नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर सचिन हिरुगडे. डिग्रजच्या कृष्णा किनाऱ्याचे तुम्ही व्हिडिओ तो दररोज पाहताय. आता आपण काही कामासंदर्भात कोल्हापूरला जायचा योग आला आणि मग गेलोय तर न्यू पॅलेस पाहण्याचा देखील योग आला. तर मित्रांनो, सांगली क्रॉस करून गेल्यानंतर अंगठू में जब पठान मेरी जान धडकन ही भाग जाए. हो, गाडी चाका बा नुसतं नुसतं राऊंड फिरायला लागलेत. हा NH 4 highway, national highway NH 4 direct खाली गेलं इकडे तर बँगलोर, वर गेलं तर पुणे, मुंबई ला आहे. ती नदी पंचगंगा नदी आहे. साईडला ही जाहिरात आहे, कोल्हापूरमध्ये लिव्हर OPD. आता OPD फक्त कशाची राहिले बघा, सगळ्याची करा. आणि हे का दिसणारं आम चित्रच आहे आता मॉडर्न अश्वारूढ पुतळा, दोन पाया उभारलेला अश्वारूढ पुतळा. मित्रांनो, भारतामध्ये असे कमीच पुतळे आहेत, त्यापैकी हा एक पुतळा आहे. पुढे कोल्हापूर बस स्थानक, KM. Action.
खून में गर्मी होने से कहीं अहम है दोस्त.
टेक 3 फेल झाला आहे, टेक 4.
खून में गर्मी होने
गरमी गरमी म्हणून आपल्या डोक्यात गाणं लागलं, वाजा लागलं, हाय गरमी. वुडलँड शूज, लँडलँड शूज, थोडं विचारलं आपण त्यांना.
चप्पलला ते पण चामड्याचं आहे, पॉलिश काढलं ते.
ते ठेवतात ते काय कळलं नाही. म्हणजे अंकल तर माझ्या रागानं बघायला लागलाय मोबाईल काढल्यावर. अरे, आणि काय पाहिजे? तर मित्रांनो, खूप छान अशी आवरून कोल्हापूरची मुलगी चालली होती आणि इकडं बघायचं नाही, नाहीतर मग आठवतंय प्रकरण आपल्या भाईचं.
फिर आगे अपनी फोटो मैम, मेरी और इसकी ले दो. नहीं नहीं, हम ले लेंगे मैम, ले.
दररोज 5च्या दरम्यान वास येतोय ते.
मग काय, 5 वाजल्याची वाट बघितली, घड्याळाचा टोका पडताच वास घ्यायला लगेच मी गेटच्या जवळ गेलो. तर मित्रांनो, खरंच वास येतो, येत होता मित्रांनो, मंद मंद असा वास येतो. आणि मग काय, आपल्याला रील स्टार जागा झाला. लाईट, कॅमेरा, ॲक्शन, पुन्हा एक रील.
जिंदगी में बहुत ज्यादा मुश्किलें आए.
खाली उतरले. जाताना मित्रांनो, आपल्या एका ठिकाणी मोर दिसला. हा बघा, राष्ट्रीय पक्षी मोर. टर्न घेऊन आम्ही कोल्हापूरचा आभार मानत पुन्हा सांगलीकडे निघालो डिग्रजच्या कृष्णाकाठी. तर आपण इथंच एंड करू आणि डिग्रजच्या कृष्णा किनारी काय पाहतंय, काय घडतंय ते पहा. धन्यवाद, काळजी घ्या. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर सचिन हिरुगडे. डिग्रजच्या कृष्णा किनाऱ्याचे तुम्ही व्हिडिओ तो दररोज पाहताय. आता आपण काही कामासंदर्भात कोल्हापूरला जायचा योग आला आणि मग गेलोय तर न्यू पॅलेस पाहण्याचा देखील योग आला. तर मित्रांनो, न्यू पॅलेस पाहिल्याचा हा भाग माझा मी टाकत आहे. याच्यानंतरचा भाग येणार आहे तो मी भाभीची मदत केली आहे एका स्कीम दरम्यान, ज्या ऑर्फन भाभी आहेत, तर तो भाग पहा. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला, पोहोच चला, नेहमी खुश राहा आणि स्वतःची नेहमी काळजी घ्या. तुम्ही आहात तर तुमचं कुटुंब आहे. धन्यवाद. ब्लॉग हा मित्रांनो आवडला तर नक्की शेअर करा बरं का. तर मित्रांनो, सांगली क्रॉस करून गेल्यानंतर अंकली पुलाच्या पुढे गेल्यावर तुमच्या ब्लॉगरची डोक्याची टूब पेटली, ते पण विदाऊट मेंटॉस खाता, की कोल्हापूरचा ब्लॉग देखील होऊ शकतो. मग काय, आरशात स्वतःला पाहिलं आणि ब्लॉग सुरूच केला. मग हे पहा, समोर जी रिंग दिसते ती चार्जिंग झाल्यामुळे फुलं नाचत होती. एका साईडलाच फिरते ती, पण डोळ्याचा भास निर्माण करते. गाडीतून कॅमेरा मी बी बाजूला काढला, म्हटलं मागलं बी शूटिंग करून घेऊ. आता तर सगळेच करतात, आपण हात बाहेर काढून थोडं सेफ्टीमध्ये पण काढला, काय लागाय नको हाताला म्हणून.
थोडंसं पुढे गेलं मित्रांनो, घोडावत युनिव्हर्सिटीच्या जवळ गेल्यावर आपल्या संग एक चेस करायला झूम में जो पठाण. हे बघा, आपल्या संग चेस करायला लागलाय तो. आपला टू व्हीलर संग चेस फोर व्हीलरची काय होऊ शकते? तरी पण आपण गाडी पुढे घेतली. पण नंतर आणि थोड्या वेळाने, अरे झूम में जो पठाण मेरी जान धडकन ही भाग जाए. हो, गाडीचा चाका बा नुसतं नुसतं राऊंड फिरायला लागलेत. आपण काय चेस वगैरे कोणाशी करायचं नाही. आणि कधीही मित्रांनो प्रवासात कोणालाही चेस करू नका, कारण की प्रवास हा रिस्की असू शकतो. आणि मित्रांनो, पुन्हा ही टाटा सफारी गाडी दिसली पुढं. मिनी हत्तीच म्हटलं पाहिजे त्याला. खूप सेफ्टी गाडी आहे टाटाची. टाटा सफारीला आपण काय चेस करू शकत नाही, कारण की रिस्पेक्ट ऑफ टाटा सफारी. पुढे गेल्यानंतर कोल्हापूरचा टोल नाका आला मित्रांनो. टोल नाक्यानंतर लगेच अलीकडेच एक खूप छान असं जैन मंदिर आहे. डिझाईन मित्रांनो बघण्यासारखंच आहे त्याचा. हा NH 4 highway, national highway NH 4 direct खाली गेलं इकडे तर बँगलोर, वर गेलं तर पुणे, मुंबई. आणि थांबलो इथं आणि ह्या रेस्टॉरंटमध्ये थोडंसं नाश्ता वगैरे करून घेऊ म्हटलं. तर त्या ठिकाणी बल एक झाकपूक झोपूक झापूक झोपूक झापूक झोपूक लागत होता. तसं झालतं का तसं केलं त्यांनी काय माहीत नाही. आणि फिश टँकमध्ये मित्रांनो मासे होते. गोल्ड फिश तर समजले आपल्याला, बाकी कुठला शार्क वगैरे होते. जरा फिश टँक त्यांनी जरा क्लीन करायला पाहिजे. हे मालक होते, त्यांनी आपला 20 रुपये डिस्काउंट दिला. आपण शेंगदाणे वगैरे घेतले खारे. त्यांना काय वाटलं काय माहिती, त्यांनी आपला 20 रुपये डिस्काउंटच दिला. 20 रुपये नको म्हटले, फक्त बिलाचे तेवढे पैसे घेतले नाश्ता केल्याचे. आणि आपण पुढच्या प्रवासाला मित्रांनो चालते झालो. आता थोड्या पुढे गेल्यानंतर मित्रांनो डिग्रजचा कृष्णाकाठ तुम्ही बघितला आहे. हा बघा पंचगंगेचा काठ, कारण कोल्हापूरला आहे ती नदी, पंचगंगा नदी आहे. साईडला ही जाहिरात आहे, कोल्हापूरमध्ये लिव्हर OPD. आता OPD फक्त कशाची राहिले बघा, सगळ्याची करा. आणि हे का दिसणारं आम चित्रच आहे. आता मॉडर्नायझेशन कोल्हापूर खूप प्रगत आहे. जाताना रिव्हर साईड होंडा या ठिकाणी मी मित्रांनो नोकरीसाठी अप्लाय केला, तेव्हा मला रिजेक्ट झालो होतो इंटरव्ह्यूमध्ये, ते आठवलं. पुन्हा मित्रांनो जरा पुढे गेल्यावर रस्त्याकडला मला दिसल्या शिड्या. आता ॲल्युमिनियम शिड्या आल्यात, पण या शिड्या देखील एक नंबर आहेत, बांबूच्या शिड्या. आणि पुढे गेल्यानंतर आपल्या मागे पुन्हा टाटाची नवीन मॉडेलची गाडी होती. पण या इंडिकात जी मजा आहे ती त्यात कुठली मजा, खरी मजा तर इथंच आहे. कहो ना प्यार है गाणं लावलं आपल्या गाडीमध्ये. पुढे गेल्यानंतर चौकात महाराणी ताराबाईंचा अश्वारूढ पुतळा, दोन पाया उभारलेला अश्वारूढ पुतळा मित्रांनो. भारतामध्ये असे कमीच पुतळे आहेत, त्यापैकी हा एक पुतळा आहे. पुढे कोल्हापूर बसस्थानक, KMT आणि आपलं काम KMTच्या बॅक साईडला असल्यामुळे आपण पुन्हा एक टर्न घेतला. अरे कुत्रं मागं लागलं आपल्या गाडीच्या. आणि बोगद्यातून पलीकडे गेल्यानंतर हा खाली बोगदा आहे, वरून रेल्वे पूल आहे, रेल्वेचा रूळ आहे. भारतात सर्वात जास्त पिली जाणारी गोष्ट मध्ये चहा आहे, पण चहाची ॲडव्हर्टाईज लावा लागली याचं मला आश्चर्य वाटलं, कारण आता पुन्हा सगळी चहा सोडून एनर्जी ड्रिंकच प्यायला लागलेत. पुन्हा गेलो मित्रांनो आपण कोल्हापूर रेल्वे स्टेशनला. हे पहा, तिथे ऑटोमॅटिक शिडींची व्यवस्था आहे. आमच्यासोबत माझे घरचे आहेत, पण म्हणजे ब्लॉग तुमचं तुम्ही करा, तुम्ही वैयक्तिक ब्लॉग करा, आम्हाला काय ब्लॉगमध्ये बोलता येत नाही. ठीक आहे म्हटलं, माझं मी करतो. सकाळी असल्यामुळे मित्रांनो रेल्वे स्टेशन बऱ्यापैकी ओसच होतं.
आता रेल्वे स्टेशनचा नजारा बघून मी देखील म्हटलं की एक दोन चार रील तर होऊन झाले पाहिजेत. मग काय, लाईट, कॅमेरा, ॲक्शन, चला रील.
में गर्मी होने से.
Take 2, action.
खून में गर्मी होने से कहीं.
लोकेशन चेंज करून टेक 3, ॲक्शन.
खून में गर्मी होने से कहीं अहम है दोस्त.
टेक 3 फेल झालाय, टेक 4.
खून में गर्मी होने.
गरमी गरमी म्हणून आपल्या डोक्यात गाणं लागलं, वाजा लागलं, हाय गरमी. आपली गरमी कमी व्हायच्या अगोदर रेल्वे स्टेशन फिरून घेतलं. आणि मित्रांनो, या रेल्वे स्टेशन फिरताना आपला एक भिकारी व्यक्ती आला. ते म्हणलं, आम्हाला काहीतरी द्या. तर मी मित्रांनो माझ्या हातात असलं पापडीचं पॅकेट त्याला देऊन टाकले. बघा, छत्रीमधच्या कडल धरला त्यानं. तर मित्रांनो, रेल्वे रोडावर चे व्हिडिओ करायचे होते आपल्याला. तर प्रत्येक स्टेशनवर मित्रांनो हे दिसणारं आम चित्र आहे की भरपूर बेवारस लोक झोपलेले असतात, बसलेले असतात. हे बघा मित्रांनो, इथे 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 याचं मला लय आश्चर्य वाटतं. बेवारस झोपलाय पण निवांत पाया पाय टाकून. पुष्पराज झुकेगा नाहीये. पुन्हा रेल्वे स्टेशन बाहेर आल्यानंतर एक कुत्रं मोठं आहे, पण त्याला दूध पाजा लागले. एखादी पोरं असतात, घोडमो पण दूध पितात. आम्हाला देखील आमची लहानपणी आठवण आली. आई लिंबोळीचा पाला लावून परत दूर करायची. पुन्हा स्टेशनच्या बाहेर जावं म्हटलं, भाजी शेजारी एक माणूस जेवत बसला होता. न कळता त्याला रेकॉर्डिंग केलं आणि पुन्हा बसलो गाडीमध्ये आणि निघालो आता शालिनी पॅलेस कोल्हापूर, न्यू पॅलेस. आम्हाला वाटलं शालिनी पॅलेस म्हणजेच न्यू पॅलेस आहे, पण तसं नाहीये. जाताना रस्त्यामध्ये चप्पलाचे वर दुकान दिसली. कोल्हापूरला आले आणि चप्पलाचे रेकॉर्डिंग होणार नाही असं होणार नाही मित्रांनो. कोल्हापूरची शान, कोल्हापुरी चप्पल. हो हो काका, येतो येतो. आम्ही तुमचे ब्लॉग करून तुम्हाला फेमस करतो. चप्पल काय घेत नाही, पण तुम्हाला फेमस करतो. हे बघा, हे चप्पल बघून तर वाटलं आयला बकासूर का कुंभकर्ण चप्पल असले एवढं मोठं. आणि या ठिकाणी मित्रांनो भरपूर लाईनची दुकान आहेत मित्रांनो. या साईडला पूर्ण लाईन संपून तिकडे पण पुढे आहेत आणि नुसता चप्पल चप्पल. हे बघा, Hollywood shoes, Woodland shoes, Landland shoes.
व्हायला हे काय बनवाल का? करल द्या, कलर द्या
थोडं विचारलं आपण त्यांना.
चप्पलला. ते पण चामड्याचं आहे, पॉलिश काढलं ते. चालेल चालेल. सगळे चामडे आहे तुमच्याकडे? चामड्याशिवाय दुसरं काय नाही, चामडं ओनली. हे असं काय, हे काळा आणि ते असं पिवळसर कसं आहे? कलर दिल्यामुळं का गाईचं कचरा, म्हशीचं कचरा, असं काय नाही? तसं काय नाही.
हे पहा कलाकुसर मित्रांनो, किती छान डिझाईन त्यांनी केलं. चप्पल टिकतं मित्रांनो मात्र कात्र्याचं. पुढे दुसरी चप्पल, shoe box, shoe trade.
Head east on National Highway 166G.
आपला मॅप पण चालू आहे मागं. आणि बघेल ते नुसतं चप्पल दुकान आहे. Vaibhav shoes, Kolhapur shoes, Pushpak shoes. अरे शूज शूज शूज, आनंद शूज. लय आनंद झाला आता बास. आता म्हटलं पुढे जाऊन रंकाळा तलावाची भेट घेऊ. चला, रंकाळा तलावावर तिथं आपण गेलो तर मित्रांनो बाहेरनं पाहिलं तर शूटिंग चालू होतं, फोटो सेशन चालू होतं एका कपलचं, प्रेग्नन्सी फोटोशूट होतं ते मित्रांनो पाहिलं. हे बघा, एक प्रेग्नन्सी फोटोशूट करतायत. आणि या ठिकाणी मित्रांनो हा पहा रंकाळा तलाव, कोल्हापूर शहराच्या बरोबर मध्ये मोठा पाणीसाठा तलाव, रंकाळा तलाव.
कृष्णाकाठ सोडला तरी पण मित्रांनो पाणी काय आपल्या पाठलाग सोडत नाही. मग कृष्णाकाठी तुम्ही काय ग्लॅमर बघितलं नाही, म्हटलं तलावाकडला आलोय तर जरा टच पण द्यावा आपल्या ब्लॉगला ग्लॅमरचा, म्हणून जरा इकडं तिकडचं रेकॉर्डिंग बी केलं. आणि पुन्हा मित्रांनो तिथंच कडेला चौपाटीसारखं एक हे आहे, काहीतरी खायचं भजी खावा किंवा हे खावा. तर बोट पण आहे मित्रांनो त्यामध्ये फिरायसाठी. तर त्या चौपाटीवर आम्ही गेलो. तर या ठिकाणी बघा त्या चौपाटीवर सगळं लक्ष्मी धनलक्ष्मी नाव आहे. ही लिंबू पाण्यामध्ये का तरंगत ठेवतात ते काय कळलं नाही. म्हणजे अंकल तर माझ्या रागानं बघायला लागलाय मोबाईल काढल्यावर. अरे अंकल जी सब जन ब्लॉग बनते हैं, मेरे तरफ गुस्से से क्यों देख रहा है? अरे नीचे देखो ना अंकल, कंट्री माझ्याकडेच. पुन्हा पाऊस लागला मित्रांनो, पाऊस चालू झालाय आणि आमच्या कॅमेऱ्याच्या उपर एक कॅमेरा आहे लक्ष ठेवायला. आता पुन्हा थोडंसं आईस्क्रीम देखील खाऊया म्हटलं, आईस्क्रीम देखील खाऊन घेतलं. आणि मित्रांनो तसा स्वच्छ आहे, डिग्रजच्या कृष्णाकाठपेक्षा तरी रंकाळा तलाव भरपूर स्वच्छ आहे मित्रांनो. कुठेतरी एवढं असणारच की नाला लोक थोडंफार घाण करणारच, काय अडचण नाही. रंकाळ्याच्या बाहेर आल्यावर ही बिल्डिंग मला कायम वाटतं या बिल्डिंगला कलर का देण्यात, कलर का देण्यात, तर व्यवस्थित निरखून बघितल्यावर समजलं मित्रांनो की बिल्डिंगला कलर तसला दिलाय की कलर दिल्यासारखा दिसत नाही. आणि पुन्हा आपल्या शेजारी दिसली एक मुलगी कोल्हापुरी साज. कोल्हापुरात आलो आणि मित्रांनो कोल्हापुरी साज बघायला मिळाला, बास की आणि काय पाहिजे.
काय आणली कुठं गाडी?
तर मित्रांनो खूप छान अशी आवरून कोल्हापूर साजची मुलगी चालली होती, बहुतेक इथल्या फोटोशूटसाठी आली होती रंकाळ्याकडला.
हं?
मग ते गेले आणि चौपाटीचा मित्रांनो हा पहा गणपती, हा गणपतीचं मंदिर आहे चौपाटीवर, रंकाळा चौपाटीवर. हे पहा श्री चौपाटीचा गणपती, चौपाटीचा श्री गणपती असं आपण म्हणू. पुन्हा गाडीत बसलो आणि म्हटलं जाऊया आता न्यू पॅलेसला बघायला. न्यू पॅलेसमध्ये काय काय मॅप लावला आपण नवीन असल्यामुळे, आणि ट्रॅफिकमधून पुढे मागे पुढे मागे करत शेवटी न्यू पॅलेसला पोहोचलोच. न्यू पॅलेसच्या शाही गेटमधून एंट्री केल्यावर आपल्याला किंग साईज फिलिंग आली.
मला तिकीट काय मीच काढून आलो.
पुन्हा तिकीट काढलं, प्रौढ व्यक्तीला 40 रुपये तिकीट आहे. अशा पद्धतीने गाडी पुन्हा चालू केली आणि पुढे प्राणी किंवा न्यू पॅलेस म्हणजे पुढं आहे तो, येथे एंट्री आहे. याचं पाहत पाहत चाललो. समोर गेल्या गेल्या सुरुवातीला बदकं दिसले आपल्याला. वा किती छान बदकं मित्रांनो. काय काय पांढरे आहेत, काय काय भुरी पण कलरचे आहेत. आपण मित्रांनो नॉनव्हेज लवर आहे म्हणून आपल्या डोक्यात बदकाचा वगैरे विचार आला. पण इकडे बघून तो येऊ शकत नाही, कारण की इकडं आहे हिट अँड रन प्रकरण चिंकारा. त्यामुळे नॉनव्हेज किती बी लवर असू दे पण इकडं बघायचं नाही, नाहीतर मग आठवतंय प्रकरण आपल्या भाईचं. हे मित्रांनो ह्याला बघून मला लय भारी वाटलं, किती गोंडस हरणाच पिल्लू बसले मित्रांनो बघायचं.
सगळे एकदम वाढा लागली.
तुम्हाला मी झूम करून दाखवतो मित्रांनो. हो का, हे पिल्लू बघून मला मित्रांनो खूप छान वाटलं. हो का, कान किती भारी आलं तेव्हा. तिथून खाली उतरलो आणि म्हटलं आता आज जाऊ. जुना टांगा देखील आहे आत फिरण्यासाठी. आणि ही तो आणि हा न्यू पॅलेस. याचं बांधकाम मित्रांनो 1877 साली चालू झालं. आणि 1800 हा नाही मित्रांनो, हे शाही दिसतंय पण हे टॉयलेट आहे. मगाशी तुम्ही बघितलं तो न्यू पॅलेस आहे. तर न्यू पॅलेसबद्दल नंतरच बोलूया. आता मित्रांनो जरा टॉयलेट आलं होतं फिरून फिरून म्हणून टॉयलेटमध्ये गेलो. तिथला आतला काय तुम्हाला दाखवू शकत नाही.
Everything is common. आणि त्या टॉयलेटच्या गेटमधून, खिडकीमधून मित्रांनो बाहेर पाहिलं तर मागे गोल्फ कोर्स आहे. लय भारी आहे. काय निसर्ग, डोंगर आणि ही वडा झाड मित्र दिसल्यावर प्रत्येक जणांना लोंबाची इच्छा होतेच. काही विषय की लहान असू दे तर मोठा असू दे. आणि मित्रांनो, हा पहा, हा न्यू पॅलेस 1877 साली बांधकाम चालू झालं, 1884 साली पूर्ण झालं. 7 वर्ष लागले बांधायला आणि 7 लाख रुपये खर्च आला. आता 7 लाखात एक BHK सुद्धा होऊन झाले. एवढा मोठा पॅलेस त्यावेळी 7 लाखात बांधला होता. विचार करायची गोष्ट आहे. आता मित्रांनो, आतमध्ये रेकॉर्डिंगला परमिशन नाहीये. काही ट्रॅव्हलर ब्लॉगर असतील त्यांनाच फक्त परमिशन आहे. हे पहा, किती डिझाईन आकर्षक न्यू पॅलेसचं. पुन्हा आत जायचा विचार केला आणि पाहू आपण आत जाऊन तुम्हाला दाखवतो मित्रांनो, थोडंफार जेवढं जमेल तेवढं. मागे वळून पाहिलं तर एक डबल बार तोफ होती. तोफ बघून म्हटलं की पाऊस पडल्याचं वातावरण झालंय. आणि पुन्हा मग आता आत जाऊया म्हटलं आणि आत जाऊन आता रेकॉर्डिंग तुम्हाला जमेल तेवढं थोडंफार तर दाखवून ब्लॉगिंग करतोय म्हटलं आपण, काय अडचण आहे, चला आत. हे बघा मित्रांनो, मी ब्लर करून दाखवत आहे जेणेकरून काही अडचण यायला नको आपल्याला. तरी मित्रांनो, असे आतमध्ये खुर्च्या वगैरे आहेत. हे प्राण्यांचे मुंडके वगैरे तोडून ठेवले आहेत. तर काय भरून ठेवले कोणाला ठाऊक, ते कुजत बिजत नाही. आणि शाहू महाराजांचा फोटो आहे, छत्रपती शाहू महाराज की जय. आणि या ठिकाणी पुन्हा आत गेल्यानंतर नुसता प्राणी मित्रांनो मात्र लई मारले त्यांनी. प्राण्यांचं मात्र तिथं लई हे बाबा, त्यांना शिकारीची भरपूर आवड होती. हे बघा, जुने सागवानाचे कसले कसले वेगवेगळ्या टाईपचे. हे बघा, एक पण जातीचं हरण सोडलं नाही, गेंडाला सुद्धा सोडलं नाही. वेगवेगळ्या प्रकारचे हरणं मारली नुसता. वाघ सिंह तर काय सुट्टी दिली नाही. हे आला की घालगोळी, आला की घालगोळी. आतला मित्रांनो शाही दरबार आहे ह्यो. इथं काय AC लावल्यासारखं वाटतंय. AC BC काय नाही, पण काय गार वाटत. आतमध्ये मित्रांनो आपला दोन फॉरेनर दिसले. मी हिंमत करून त्यांना विचारलं, कुठले तुम्ही? तर ते म्हणले, I am Germany, come from Germany. तर बऱ्याच ठिकाणी मित्रांनो अशी झाडं होती, त्याला कसले आपले सिमेंट कॉन्क्रीटचे ब्लॉक लावले होते. म्हटलं असे का ब्लॉक लावले त्याला? माझ्या डोक्यात विचार आला, पण झाडं मला लगेच ओळखले ही चंदनाची झाडं आहेत म्हणून त्याला सिमेंट कॉन्क्रीटचे ब्लॉक लावले. हे बघा, इथे कोपऱ्यात देखील आहे. हे बघा, मागे जे ब्लॉक आहे सिमेंटचे ते चंदना झाड आहे बहुतेक. आणि पुढे मोकळ्या पटांगणात मित्रांनो मोर वगैरे आहेत. हा पन्हाळा किल्ल्याची प्रतिकृती वगैरे आहे तिथं. आणि हे झाड मित्रांनो जे आहे ना, हे मला वाटलं कसलं वेगळं झाड आहे, पण नीट बघितलं कळालं, अरे हे तर अशोकाचं झाड आहे. अशोकाचं झाड उभं जाते पण छाटल्यावर असं गोलसं होऊ शकते. हे बघा, बिया दाखवतो तुम्हाला. हे अशोकाचं किती जुनं झाड असणार आहे. हे अशोकाचं झाड आहे. आणि पुन्हा येताना मित्रांनो हरिण वगैरे पाहिल्या. हरणाचं रेकॉर्डिंग काय सुट्टी दिली नाही मित्रांनो. लय हरणे कुठून आलं कोणाला. साईडला मोर देखील दबकत दबकत चालला होता. पुन्हा मित्रांनो मी गाडीमधून उतरलो, कारण की आपल्याला एका ठिकाणी हरणी जास्त दिसल्या. तर जाऊ आता हरणी व्यवस्थित रेकॉर्डिंग करू. आता काय मी व्हॉइस ओव्हर करत नाही. बघा हरणी बघून घ्या, मस्त छान हरणी आली आहेत.
ये दिखना, ये पाना ना करना है, फिर आगे अपनी फोटो। मैम, मेरी और इसकी ले दो. नहीं नहीं, हम ले लेंगे मैम, ले
आज मित्रांनो हरणाची मुंडकी बघून वाटलं होतं एवढी हरणे का मारली असेल, पण इथं बघितलं म्हणलं लय हरणा बाबा, काय एवढी संख्या कमी झाली तर काय कमी होत नाही. पुन्हा मित्रांनो खाली उतरलो. समोर गाडीत पाहिलं मित्रांनो तर आपली हरीण वाघिणीसारखं डोळं करून आपल्याकडे रागानं बघत होती. मग काय म्हणलं, रेकॉर्डिंग आता बास करावं आणि जाऊ म्हणलं आत. तर तिथे आपला एक सिक्युरिटी भेटला होता मित्रांनो, त्याने आपल्याला सांगितलं चंदनाच्या वासाबद्दल. तर ते मित्रांनो तुम्ही ऐका. आणि त्या ठिकाणी मी पुन्हा गेलो नाही, गाडीकडे चाललो मी. गाडीत बसल्यावर मित्रांनो समोरच इस्टमन कलरची फिल्म लागली होती. म्हटलं चांगल्या झाडावर नेहमी, मग परत आणि शब्दाला आवर्त घेतलं. किती समजावून सांगत आहे तो, खूप दोघांचं प्रेम आहे, खूप म्हणजे खूप, वा वा, खूप छान वाटलं मला. आणि तिची नजर आपल्याकडे जाताना आपण नजर वळवली. काही ठराविक झाडाला सिमेंटचे ब्लॉक का लावलेत मी सिक्युरिटीनं विचारलं. मला माहीत होतं ही चंदनाची झाडं आहेत आणि तसं नेमकी सिक्युरिटीने तेच सांगितलं. काय सांगितलं ऐका मित्रांनो.
5:30च्या दरम्यान तिथं उभा राहायचं गेट जवळ जाऊन, फक्त वास कसा येतो बघा.
येतोय चंदनाचा झाडा यात ना पण.
हो, त्या गेटच्या तेवढ्या एरियात उभारलं का नाही बस 5च्या दरम्यान, दररोज 5च्या दरम्यान वास येतोय तिथं.
कसा सुगंध वास येतो का?
सुगंध वास चंदन.
फुलाचं कसं फुलं मावळते सोकते तसं भानगड नाही चंदनाची. लाईफ टाईम झाले की विषय संपला. तयार व्हायला वेळ लागते पण काटार करते.
मग काय 5 वाजल्याची वाट बघितली, घड्याळाचा टोका पडताच वास घ्यायला लगेच मी गेटच्या जवळ गेलो. तर मित्रांनो खरंच वास येतो, येत होता मित्रांनो, मंद मंद असा वास येतो. आणि मग काय आपल्याला रील स्टार जागा झाला, लाईट कॅमेरा ॲक्शन, पुन्हा एक रील.
जिंदगी में बहुत ज़्यादा मुश्किलें आए तो मेरे दोस्त घबराना नहीं, क्योंकि मुश्किलों को भी पता है उसी के पास जाना है जो उन्हें संभाल सके.
Reel number 2.
शामिल हो गैरों की चाल में तो शेर भी फंसता है मकड़ी के जाल में.
Reel number 3 start.
हो ना हो मेरे दोस्त, कभी कभी लगता है कि नसीब इंसान लेकर ही पैदा होता है, तभी तो किसी का पूरी.
परत अचानक लक्षात आलं हा इंस्टा नाही यूट्यूब आहे. मग रीलला आवडतं घेतलं. इंस्टावर जाऊन तुम्ही पाहू शकता सचिन हिरगुडे 1217 याच्यावर मी रील बनवतोय. आणि पाऊस मित्रांनो चालू झाला आणि मचानावरून जे हरणी वगैरे बघत होते ते सगळे लोक खाली उतरले. जाताना मित्रांनो आपल्या एका ठिकाणी मोर दिसला. हा बघा राष्ट्रीय पक्षी मोर. ये ग रामाच्या बाणाचा ग ये ग बाणाचा वेग पण बघायला मिळाला मोराचा. आणि जाताना मित्रांनो आपल्याला एका ठिकाणी 5 कुत्री उभारली दिसली काळ्या पांढऱ्या कलरची. तर मित्रांनो ती पाहून आपण गेलो, इमानदार कुत्रे आपली म्हणायची. आणि हे मित्रांनो जाताना पुन्हा पाऊस बारीक छेटे पडाल ते महाराणी ताराराणीचा पुतळा पाहून टर्न घेऊन आम्ही कोल्हापूरचा आभार मानत पुन्हा सांगलीकडे निघालो डिग्रजच्या कृष्णाकाठी.
आणि जाताना मित्रांनो एका ठिकाणी भुट्टा खाला, कारण की वातावरण गार झालं, भुट्टा खाऊया म्हटलं. पण तो भुट्टा म्हटलेला दोन प्रकारचा, एक शिजवलेला आणि एक भाजलेला असतो. हे म्हणजे शिजवलेला आहे. शिजवलं तर शिजवलं द्या म्हटलं. रस्त्याकडे पुन्हा बघितलं, आता जाताना काय रेकॉर्डिंग करायचं नाही म्हटलं. कोल्हापूरचा ब्लॉग मित्रांनो आपण इथंच एंड करू आणि डिग्रजच्या कृष्णा किनारी काय पाहतंय, काय घडतंय ते पहा. धन्यवाद, काळजी घ्या.